नमस्कार मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बूथ यांचा पंचम हिंद केसरी सर्जा मान खटाव मैदानासाठी मैदानात दाखल झालेला आहे. आजच्या अडीच लाख मैदानासाठी आप- मित्रांनो, आपल्या सर्जाचा पैरा शंभर टक्के फिक्स झालेला आहे. मित्रांनो, हा नियोजन अचानक केल्यामुळे पैरा देखील टॉपच झालेला आहे, पण तो पैरा असा आहे सगळ्यांनाच भारी वाटेल. मित्रांनो, घरचाच साज, घरचाच साज म्हणजे कोणता नंदी असेल तर मित्रांनो, पंचम हिंद केसरी सर्जाचा पैरा असणार आहे छोटा सर्जा. आज सर्जा सर्जाचीच गाडी शंभर टक्के पलताना दिसणार आहे. मागील दोन तीन दिवसाआधी छोटा सर्जा हा पळाला होता, फायनलला राहिला होता. फायनलला फाटी चेंज झाल्यामुळे फायनलला गुलालात राहिला होता. असा हा छोटा सर्जा आणि आपला पंचम हिंद केसरी सर्जा ही जोडी आजच्या मानखटाव केसरी मैदानासाठी शंभर टक्के पलताना दिसणार आहे. घरचीच गाडी मित्रांनो, सर्जा सर्जा पंचम हिंद केसरी सर्जाच्या पावलावर पाऊल ठेवून छोटा सर्जा तयार करत आहेत विठ्ठल ड्रायव्हर बुतकर, असे समालोचक त्या दिवशी देखील म्हणाले होते. मित्रांनो, हीच गाडी आज घरचीच गाडी सर्जा सर्जा पलताना खूपच भारी वाटणार आहे. मित्रांनो, आजचा हा पायरा कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. धन्यवाद मित्रांनो.